आहे. मस्तपैकी ड्रिंक पिते आहे मी. आणि सकाळचे 7:30 वाजलेले नाही आहेत, 7:20 झालेले आहे. तुमच्याशी गप्पा मारते मस्तपैकी. रोज आता लाईट सुरू झाली आहे. गरमी बी भरपूर वाढलेली आहे. स्वतःची काळजी, डिहायड्रेट करायलाच पाहिजे तुम्ही स्वतःला. मी कशी, मी चांगली आहे, <laughs> हॅपी. तुम्ही सगळे कसे आहेत? Happy, see you, I know. तर स्वतःसाठी थोडासा वेळ पाहिजे. हा, गरम पाणी कोमट आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बडीशेप. नक्की पिया, खूप चांगलं असतं. हॅलो सगळे फ्रेंड्स, खूप दिवसानंतर लाईट आली की त्याच्यामध्ये खूप वेळ लागतो. सगळे झोपले असतील आपले सगळे फ्रेंड्स. जागे करायला पाहिजे. लवकर उठा, स्वतःसाठी वेळ काढा, सगळं करा स्वतःसाठी. स्वतःसाठी काहीतरी करायलाच पाहिजे ना. जेवण तर आपण रेग्युलर्स करत असतो लेडीज. कुकिंग तर आपल्या पाठीमागेच असतं. एवढं कुकिंग असतं, हात कुकिंग, सगळीकडे कुकिंग. तर तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला फिश आवडते का सगळ्यांना? नक्की सांगा. फिश जरुरी आहे खाणं आपल्या शरीरासाठी. जास्त बी नाही, थोडंसं खायलाच पाहिजे. आयर्न शक्ती वाढते. सकाळचा सूर्य उगवलेला आहे आणि मी तुमच्याशी गप्पा मारते आहे. तर आता आपला गप्पा मारून झालेली आहे छानपैकी.
Bye. Happy Kavas.